सर्वपितृ अमावस्या हा शब्द ऐकताच आपल्या मनात एक आदराची आणि भक्तीची भावना जागृत होते. कारण हा दिवस फक्त एक तिथी नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्याचा पाया असणाऱ्या पूर्वजांच्या स्मृतींना अभिवादन करण्याचा दिवस आहे. आपण ज्या संस्कृतीत जन्मलो, ज्या मूल्यांवर वाढलो, ज्या परंपरांनी आपल्याला आकार दिला, त्या सगळ्याच्या मागे आपले पितर आहेत. त्यांच्या श्रम, त्याग, संस्कार आणि आशीर्वादामुळेच आपण आज ज्या उंचीवर आहोत तिथे पोहोचू शकलो. म्हणूनच या दिवशी त्यांना आठवणे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. भारतीय शास्त्रांमध्ये पितरांचा उल्लेख अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. गीतेपासून ते गरुड पुराण, मत्स्यपुराण आणि विविध ग्रंथांमध्ये पितरांची महिमा गाताना असे सांगितले आहे की पितरांची कृपा ज्यांच्यावर असते त्यांचे जीवन सुरळीत चालते, त्यांचे घर नेहमी सुखसमृद्धीने भरलेले असते. पण जर पितर नाराज झाले तर कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही, पैशाची बरकत राहत नाही, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, घरात भांडणं वाढतात आणि सतत मानसिक तणाव जाणवतो. हाच परिणाम पितृदोष म्हणून ओळखला जातो. म्हणूनच सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे स्मरण करणे, त्यांना तृप्त करणे हे फार महत्त्वाचे आहे. परंतु इथे एक प्रश्न येतो. आजच्या व्यस्त जीवनशैलीमध्ये प्रत्येकाला श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे मोठे विधी करणे शक्य होत नाही. अनेकांना त्याची माहिती नसते, काहींना वेळ नसतो, तर काहींना परिस्थिती परवानगी देत नाही. मग काय? आपण आपले कर्तव्य अपूर्ण ठेवायचे का? नाही. कारण शास्त्रांमध्ये असेही सांगितले आहे की पितरांना मोठे विधी नकोत, त्यांना आपल्या अंतःकरणातून केलेले स्मरण जास्त प्रिय असते. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी केवळ दोन साधे पदार्थ खाण्याची परंपरा आहे. होय, इतकेच सोपे, फक्त दोन पदार्थ. श्राद्ध केले नाही तरी चालेल, तर्पण केले नाही तरी चालेल. पण या दिवशी जर तुम्ही श्रद्धेने, नम्रतेने आणि कृतज्ञतेने हे दोन पदार्थ खाल्ले तर 7 जन्मांचा पितृदोष नाहीसा होतो असे मानले जाते. आणि फक्त दोष नाहीसा होत नाही, तर पितरांची कृपा तुमच्यावर वर्षाव करते. घरातील पैशांची टंचाई नाहीशी होते, बँक बॅलन्स वाढतो, आरोग्य सुधारते आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. भाग 1 मध्ये आपण या परंपरेचं मूळ, महत्त्व आणि पितरांचा आशीर्वाद कसा आपल्या जीवनाला घडवतो हे पाहिलं.
पुढच्या भागात मी तुला त्या दोन पदार्थांची माहिती, त्यामागचं शास्त्रीय आणि धार्मिक कारण, तसंच पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धांचा सविस्तर उलगडा करून देईन. मागच्या भागात आपण सर्वपितृ अमावस्येचं महत्त्व आणि पितरांची कृपा का आवश्यक आहे हे पाहिलं. आता या भागात आपण त्या दोन खास पदार्थांबद्दल बोलणार आहोत, ज्यांना या दिवशी खाण्याला इतकं मोठं महत्त्व दिलं आहे. सर्वप्रथम बोलूया तिळगुळाबद्दल. भारतीय परंपरेत तिळाचं स्थान अत्यंत उंच आहे. वेदांमध्ये तिळाला पवित्र दाणे म्हटलं आहे. यज्ञ, हवन, तर्पण किंवा कोणतंही धार्मिक कार्य तिळाशिवाय अपूर्ण मानलं जातं. कारण तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची अद्भुत क्षमता आहे. घरी वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अशुभ गोष्टी घडत असतील, तर तिळाचा वापर करणं शुभ मानलं जातं. तिळामुळे वातावरण शुद्ध होतं, मन शांत होतं आणि पितरांच्या आत्म्यांनाही तृप्ती मिळते. गूळ म्हणजे गोडवा, सौख्य आणि समाधानाचं प्रतीक. गुळात नैसर्गिक गोडवा असतो. कृत्रिम साखरेप्रमाणे तो फक्त चव नाही, तर आरोग्यही सुधारतो. प्राचीन काळी लोक म्हणायचे की गूळ खा आणि गोड बोला. म्हणजे गूळ खाल्ल्याने मन प्रसन्न होतं, राग, चिडचिड कमी होते आणि सकारात्मक भावना वाढतात. म्हणूनच तिळासोबत गुळाचा संगम म्हणजे एक पवित्र आणि गोड अर्पण. सर्वपितृ अमावस्येला सकाळी स्नान करून, शुद्ध वस्त्र परिधान करून तिळगुळाचं सेवन करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. शास्त्र सांगतं की तिळगुळ पितरांना अर्पण करून आपण खाल्लं तर आपल्या पितरांना तृप्ती मिळते. त्यांचं समाधान झालं की ते आपल्या वंशजांवर कृपा करतात. म्हणूनच आजही अनेक घरांमध्ये या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य केला जातो. आता दुसऱ्या पदार्थाकडे वळूया, तांदळाची खीर. खीर ही भारतीय प्रत्येक धार्मिक प्रसंगाची शोभा आहे. लग्न असो, पूजा असो, सण असो, खीर हा पदार्थ हमखास असतो. कारण खीर ही सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. तांदूळ म्हणजे शुद्धता, दूध म्हणजे पवित्रता आणि साखर म्हणजे गोडवा. या तिन्हींच्या संयोगाने खीर तयार होते आणि म्हणूनच ती देवदेवतांना आणि पितरांना अर्पण करण्यासाठी सर्वात योग्य मानली जाते. गरुड पुराणात एक उल्लेख आहे की पितरांना तृप्त करायचं असेल तर खीर आणि तिळाचं अन्न अर्पण करा, कारण खीर ही आत्म्याला शांती देणारी आणि तृप्त करणारी आहे असं मानलं जातं. अनेक ठिकाणी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी खीर बनवून पितरांना अर्पण केली जाते आणि त्यानंतर कुटुंबीय ती खीर प्रसाद म्हणून खातात. या दोन्ही पदार्थांमागचं तत्व खूप गहिरं आहे. तिळगुळ म्हणजे पितरांशी असलेलं आध्यात्मिक नातं आणि खीर म्हणजे त्यांच्या स्मृतींची गोडवा आणि शुद्धता. म्हणजेच हे फक्त पदार्थ नाहीत, तर श्रद्धा आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहेत.
या भागात आपण पाहिलं की तिळगुळ आणि खीर या दोन गोष्टी का महत्त्वाच्या आहेत. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ या पदार्थांमागचं शास्त्रीय कारण काय आहे, शरीर आणि मनावर त्यांचा कसा परिणाम होतो आणि यामुळे आयुष्य कसं बदलू शकतं.
आपण भाग 2मध्ये पाहिलं की सर्वपितृ अमावस्येला तिळगुळ आणि तांदळाची खीर खाणं किती महत्त्वाचं आहे आणि त्यामागे धार्मिक अर्थ काय आहे. आता या भागात आपण या दोन्ही पदार्थांचं वैज्ञानिक आणि आरोग्यदायी दृष्टिकोन समजून घेऊया, कारण आपल्या पूर्वजांनी केवळ धार्मिक परंपरा सांगितल्या नाहीत, तर त्या परंपरांच्या मागे आरोग्यशास्त्र, जीवनशास्त्र आणि विज्ञान लपलेलं आहे. सर्वप्रथम बोलूया तिळाबद्दल. तिळामध्ये प्रचंड पोषक तत्व आहेत. तो प्रोटीनचा उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे शरीराची स्नायूशक्ती वाढते. तिळामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे हाडं मजबूत होतात आणि वृद्धापकाळात होणाऱ्या समस्या कमी होतात. लोहाचं प्रमाणही तिळात भरपूर असतं, ज्यामुळे रक्तशुद्धी होते, शरीराला ताकद मिळते आणि थकवा कमी होतो. फक्त इतकंच नाही, तर तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्स नावाचे घटक असतात, जे शरीरातील घातक द्रव्य बाहेर टाकतात आणि शरीराला निरोगी ठेवतात. त्यामुळे तिळाचं सेवन केल्यानं फक्त शरीरच नाही, तर मनही शांत होतं. म्हणूनच प्राचीन काळी ऋषीमुनी यज्ञ हवनात तिळाचा वापर करायचे, कारण त्यांना ठाऊक होतं की यामुळे वातावरण शुद्ध होतं आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता बोलूया गुळाबद्दल. गूळ हा नैसर्गिक गोडवा देणारा पदार्थ आहे. तो फक्त साखरेचा पर्याय नाही, तर त्यामध्ये लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम यांसारखे आवश्यक खनिजे असतात. गूळ खाल्ल्यानं रक्तशुद्धी होते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात, पचनक्रिया सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. प्राचीन काळी शेतकरी शेतातून परतल्यावर गूळ आणि पाणी खात असत, कारण त्यानं लगेच ऊर्जा मिळते आणि थकवा नाहीसा होतो. तीळ आणि गुळाचा संगम म्हणजे एक आदर्श संयोजन आहे. तिळात ताकद आहे, गुळात गोडवा आहे. या दोघांच्या संयोगामुळे शरीराला शक्ती, मनाला शांतता आणि आत्म्याला समाधान मिळतं. म्हणूनच तिळगुळाला केवळ धार्मिक नव्हे, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्व आहे. आता पाहूया तांदळाची खीर. खीर ही भारतीय परंपरेत सात्विक आणि शुद्ध अन्न मानली जाते. तांदूळ हे धान्य हलकं आणि पचायला सोपं असतं. त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, जे शरीराला ऊर्जा देतात. दूध हे कॅल्शियम, प्रोटीन आणि जीवनसत्वांचं उत्तम स्रोत आहे. त्यामध्ये असलेले घटक हाडं मजबूत करतात, मनाला स्थैर्य देतात आणि शरीर निरोगी ठेवतात. साखर किंवा गूळ घातल्यामुळे खिरीला गोडवा येतो आणि त्यामुळे मन प्रसन्न होतं. खीर ही हलकी, ऊर्जादायी आणि तृप्त करणारी असते. म्हणून खीर खाल्ल्यानं पोट भरल्याचा आनंद मिळतो, मनात समाधान येतं आणि चिडचिड कमी होते. या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा होतो की शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात आणि जेव्हा शरीर मन संतुलित असतं, तेव्हा जीवनातील निर्णय योग्य घेतले जातात, कामांमध्ये यश मिळतं आणि कुटुंबामध्ये सौख्य समृद्धी येते. धार्मिक भाषेत सांगायचं झालं तर हे म्हणजे पितरांची कृपा होय.
म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलं की सर्वपितृ अमावस्येला या दोन गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. ते फक्त परंपरा म्हणून नव्हे, तर आरोग्य, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्हींचं संतुलन साधण्यासाठी होतं. या भागात आपण वैज्ञानिक कारणं समजून घेतली. पुढच्या भागात आपण पाहू की या उपाय केल्यानं आयुष्यात कोणते बदल घडतात, पितृदोष कसा दूर होतो आणि सुखसमृद्धीचं दार कसं उघडतं. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं की तिळगुळ आणि खीर खाण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणं आहेत. आता या अंतिम भागात आपण पाहू की या दोन पदार्थांचं सेवन केल्यानं जीवनात कोणते बदल घडतात, पितृदोष कसा दूर होतो आणि समृद्धीचं दार कसं उघडतं. सर्वप्रथम समजून घेऊया पितृदोष म्हणजे काय. आपल्या जन्मपत्रिकेत किंवा जीवनात जेव्हा सतत अडथळे येतात, कष्ट वाढतात, पैसा असूनही टिकत नाही, कुटुंबात वादविवाद होतात किंवा वारंवार आरोग्याच्या समस्या उद्भवतात, तेव्हा लोक याला पितृदोष मानतात. खरं तर याचा अर्थ असा होतो की आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण योग्य प्रकारे केलं नाही, त्यांचं समाधान केलं नाही. आता प्रश्न पडतो की फक्त दोन गोष्टी खाल्ल्यानं पितृदोष कसा कमी होईल? याचं उत्तर खूप सुंदर आहे. जेव्हा आपण तिळगुळ खातो तेव्हा आपण प्रत्यक्षात आपल्या पूर्वजांना श्रद्धा अर्पण करतो, कारण तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. तिळाच्या दाण्यात ब्रह्मांडीय ऊर्जा असते, जी आपल्या प्रार्थनेला थेट पितरांपर्यंत पोहोचवते. गूळ हा गोडवा आणि समाधानाचं प्रतीक आहे. गूळ अर्पण केल्यानं पितर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यात गोडवा, सौख्य आणि शांतता येते. त्याचप्रमाणे खीर ही सात्विकते आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. खीर खाल्ल्यानं किंवा अर्पण केल्यानं आपली पितरांशी असलेली नाळ अधिक दृढ होते. ते आपल्या प्रयत्नांवर आशीर्वाद देतात आणि जीवनातील अडथळे दूर करतात. आता बघूया जीवनावर होणारे परिणाम. 1. आर्थिक स्थैर्य. बँक बॅलन्स वाढतो, पैसा साचतो आणि अनावश्यक खर्च थांबतो. कौटुंबिक सौख्य. घरात वाद न होता शांतता आणि प्रेमाचं वातावरण निर्माण होतं. आरोग्य सुधारणा. शरीरात ऊर्जा वाढते, थकवा कमी होतो आणि मन प्रसन्न राहतं. मानसिक शांती. नकारात्मक विचार कमी होतात आणि आत्मविश्वास वाढतो. पितरांची कृपा. नोकरी, व्यवसाय, मुलं किंवा नातेसंबंध या सगळ्या गोष्टीत प्रगती होऊ लागते. आता एक महत्त्वाचा मुद्दा, हे करताना केवळ खाणं हा हेतू नसावा. खऱ्या मनापासून पूर्वजांचं स्मरण करणं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगणं आणि प्रार्थना करणं गरजेचं आहे. श्रद्धा असेल तरच हे फलित मिळेल. याचा आणखी एक रहस्य म्हणजे आपल्या मनाचा दृष्टिकोन बदलतो. जेव्हा आपण श्रद्धा, नम्रता आणि कृतज्ञता या भावनेसह काही करतो, तेव्हा आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होते. ही सकारात्मकता आपल्या कृतींमध्ये दिसते, आपल्या निर्णयांमध्ये जाणवते आणि त्यामुळे यश, पैसा आणि आनंद आपोआप आकर्षित होतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की सर्वपितृ अमावस्येला श्राद्ध न केलं तरी चालेल, पण तिळगुळ आणि खीर खाल्लीच पाहिजे. यामुळे 7 जन्मांचा पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. मित्रांनो, हा संदेश फक्त अंधश्रद्धा म्हणून घेऊ नका. हा आपल्या परंपरेचा, श्रद्धेचा आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा एक सुंदर संगम आहे. म्हणूनच यावर्षी सर्वपितृ अमावस्येला तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल कसा होतो ते स्वतः अनुभवा.